काम करतो राजकारण करत असताना आपले काही धुऱ्याचे भांडण नसतात किंवा भिंतीचे घराचे भांडण नसतात राजकारणामध्ये मतभिन्नता असू शकते विचाराची वेगवेगळ्या असू शकतात त्याच्यामुळं कोणीही असे अपशब्द राजकारणामध्ये मला वाटते वापरू नये कोणीच नाही वापरू आणि ते वापरणं काही योग्य नसते कोणाकोणी वापरले गेले असते तर त्याचं काही कोणी समर्थन नसते कारण त्याच्या अगोदर आम्ही पाहिलं असेल आम्ही काम खुलासे दिले नाही त्यावेळेस या बुलढाणा जिल्ह्यातली सगळ्यांना माहिती आहे की ती पद्धत आहे शिवसेनेची ज्यावेळेस आम्ही मूळ शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेची पद्धत होती की जिल्ह्याचा जो संपर्क प्रमुख असेल तोच बी फॉर्म त्या ठिकाणी घेऊन यायचा मग ते विधानसभेचे असतील ते जिल्हा परिषदचे असतील पंचायत समिती नगरपालिकेचे असतील आणि त्याच्यावरती नावं तिथूनच टाकून त्या ठिकाणी यायचे फक्त हस्तांतरण करण्याचं काम आहे संपर्क प्रमुखांकडे तुमचं जसं मनोमिलन झालेलं आहे तसं आमदार संजय गायकवाड आणि विजयराज शिंदे यांचं मनोमिलन होणार आहे नक्की होईलच तर त्याच्या हिता दोघांचंही मनोमिलन घडून आणण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करू आणि महायुतीमध्ये आपल्या सगळ्यांना काम करायचं त्यामुळं मन एकत्रित आणूनच आपण काम केलं तर ते कामच चांगलं आमच्या बंद दर आमची महायुतीची समन्वयाची ती सभा झाली की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व महायुतीतील मुख्य पक्ष असतील भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी आणि इतर आमचे लहान मोठे सर्व आमच्यासोबत असणारे आमचे घटक पक्ष या सगळ्यांनी एकमतानं काम करून आदरणीय नरेंद्र मोदीजींच जो नारा आहे पार त्या चारशो पारमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला सुद्धा खासदार चांगल्या मताधिक्यानं निवडून गेला पाहिजे याच्यासाठी आमची त्या ठिकाणी चर्चा आम्ही आम्ही सोबत चहा पण दिला चहाचे फोटो पण तुमच्याकडे आले पे चर्चा पण केली आणि मागच्या मागच्या विधानसभेत तुम्ही विजयनाथ शिंदे यांचा बळी घेतला होता परंतु या लोकसभेत विजयनाथ शिंदे यांनी तुमच्यासाठी स्वतःचा बळी दिलेला आहे तुम्ही कसा पाहता हे बघा पक्षाच्या उमेदवारा देणं हे तुम्हालाही माहीत आहे की हे पक्ष नेतृत्वाच्या हातामध्ये आहे ते कुठं जिल्हा पातळीवर विधानसभेच्या निवडणुकीत हे जास्त उमेदवार हे ठरत नसतात आणि शेवटी आजही तुम्ही असाल अनेक खासदाराचे सिटिंग खासदाराच्या उमेदवारा घटलेल्या आहेत काही नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे त्याच्यामुळं कोणाचा जीवदानही कोणी कोणाला देत नसतं राजकारणामध्ये कोणी कोणाचा बळी घेत नसतं जे काही नेतृत्वाचे निर्णय होते त्याला खाली सगळे लोक पालन करतात आपण करण्यासाठी एवढं उशीर का लागलं अर्ज भरून दिवस झाले नाही अर्ज भरून जरी किती दिवस झालेले असतील तरीही बोलणं चालू होतं वरिष्ठ पातळीवरून बोलणं चालू होतं कालही त्यांना मुख्यमंत्री स्वतः बोलले फडणवीस साहेब बोलले पवनकुळे साहेबांनी स्वतः त्यांना बोलावून त्यांचं त्या ठिकाणी गिरीश महाजन सुद्धा आले होते इथं या ठिकाणी सगळ्या या गोष्टीवर सगळ्यात चालू होतं महाजन ताईचं वारंवार बोलणं शिंदेसाहेबांची विजयराज शिंदेसाहेबांशी मी अगोदर बोललेलो होतो ते चालू होतं पण आता काही असं काही टाईम पिरियड नसेल किंवा अजून काल टाईमच्या हात बुडला करणं हा महत्त्वाचा विषय असतो तो त्यांनी केले नाही त्यांना मतदारसंघ देणारा हात काय माझ्या हाताखाली मला जर तसा निर्णय सगळ्या महायुतीच्या नेत्यानं ने दिला तर मी नक्की विचारते मग मला जर अधिकार दिले सगळे महायुतीचे नेते इथं काही एकटा एकनाथ न शिंदे विचार करत नाही आजही तुम्ही लोकसभेच्या जागा ठरवत असताना सर्व महायुतीचे प्रमुख तिनेही नेते वारंवार बैठकी घेऊन जे महाराष्ट्राचं आपलं मिशन होतं पंचेचाळीस प्लस ते पूर्ण करण्यासाठी इलेक्टिव मेरीटचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी मग कुठल्याही पक्षाचा असो तो देण्याचा प्रयत्न या तीनही नेत्याकडून होत आहे आणि या तीनही नेत्याचं लक्ष एकच आहे की नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रातून पंचेचाळीसपेक्षा जास्त खासदार निवडून द्यायचे आणि सध्या जे मिशन आहे ते मिशन लोकसभा आहे मिशन चारसं पार आहे आणि मिशन नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं पंतप्रधानाच्या खुर्चीवर विराजमान करणं हे मिशन सध्या देशभरात चालू आहे ते आपल्या दे महाराष्ट्रातून काय कोणाचे होते तुम्ही तुम पाहिलं त्या दिवशी तुम्ही पत्रकार उपस्थित होते हे नाही पण अशा प्रकारचं कोणी आपल्या मित्र पक्षाचा सोडा पण विरोधकाच्या बाबतीतही असे शब्द प्रयोग वापरणं चुकी मुख्यमंत्री समर्थन करू शकत नाही आमदार गायकवाड आणि विजयराज शिंदे यांच्यातले शाब्दिक नाही चालू आहे प्रचारावर घोषणा होईल नाही काही मध्ये काही आता बिलकुल त्याच्यात मी मी तर करीलच पण यांच्यामध्ये विजयराज शिंदेना सुद्धा म्हणते की सर्व वरिष्ठ पातळीवर सुद्धा यांच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि दोघांशी लोक त्यांचं पूर्ण झालेलं आहे मग ते फडणवीस साहेब असतील एकनाथराव साहेब असतील ते तर बोलतो स्थानिक म्हणून बोल। पण वरच्या पातळीने आणि समन्वयानंच निवडणुकीमध्ये आपण समोर गेलो तर चांगल्या प्रकारचं हे शपथ संपादन करू शकतो नाही विजयराज शिंदेचा याच्या अगोदरचाही आम्ही जे काही प्रोभामा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्यांचे फोटो त्याच्यामध्ये घेतलेले आहेत आणि या अगोदरचं जे झालं सुद्धा माहिती आहे मंत्री साहेबांना माहिती आहे विजयराजांना माहिती आहे की ते जे मेळावे होते ते ते विधानसभा मतदारसंघवाईज घेतले तर त्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये थोडे गैरसमज निर्माण झाले आणि आमच्या हो डोक्यात हा विषय नव्हता की कोणाकोण मतदारसंघापुरतं घ्यायचं तर मग मतदारसंघाचेच घेतलं मी एकरला घेतले त्यावर मी आमदार घेतला खामगावला घेतलं त्यावर खामगावचे आमदार घेतले जळगावचे घेतले चिखलीला घेतलं आता आईचा फोटो त्याच्यामध्ये होता आणि या सगळ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघाची प्रचाराची थोडा प्रचार प्रमुख हे ते आमदारालाच आपण त्या ठिकाणी दिलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण महायुतीची एक समन्वय समिती करतो आणि त्या समन्वय समितीच्या माध्यमातूनच आपण प्रचार पुढं त्या ठिकाणी माझा बहीणच एक असा असते की तिचा शेवटचा शब्द हा परवाचा असतो आणि ती हक्कानं मोठ्या भावाला बी बोलू शकते बहीण हक्कानं लहान भावाला बी बोलू शकते बहिणीला तेवढा तो अधिकार असतो भाऊ या शाब्दिक युद्धामध्ये कार्यकर्त्यांचे जर दुरावा निर्माण झालेला आहे त्यांचं मनोगन करण्यासाठी आपण काय करणार कार्यकर्त्यांचा जो दुरावा निर्माण करण्यासाठी थोडंफार हे बघा फार मी त्याला मतभेद नाही म्हणणार पण थोडंसं विचारामध्ये किंवा कामामध्ये एवढा मोठा आमचा आता एवढा मोठा पक्ष आहे शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल आता आलेला राष्ट्रवादी पक्ष असेल या सगळ्या लोकांमध्ये काम करत असताना भावना समजत असताना आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीतून बी अनावधानानं म्हणा कशातून मला काही लहान मोठ्या चुका त्या ठिकाणी झालेल्या असतील लोक असतील त्या आमच्या लक्षामध्ये कार्यकर्त्यांना आणून द्यायला तर भविष्यात दुरुस्त करून सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा आमचा प्रयत्न अहो आज दुखणं होत आहे हे बघा जसं घराघरामध्ये दोन भावामध्ये वाद असतात घरात आपण भांड्यात पाहत असतो भांड्याला भांडं लागत असते थोडाफार आवाज येत असतो तसंही आमचं घरगुती भांडण आहे आमची युती काही अच्छी नाही भाजप शिवसेनेची युती ही एकोणीसशे नव्वदपासूनची युती आहे त्याच्यामुळं आम्ही सगळे त्या ठिकाणी प्रत्येक निवडणुका आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत आतापर्यंत फक्त एक दोन हजार चौदाची विधानसभा जर सोडली तर एकोणीस पर्यंतच्या सगळ्या लोकसभा आणि विधानसभा ह्या आम्ही युतीमध्येच लढलेल्या आहेत तर निवडणूक सुद्धा आम्ही महायुतीमध्ये त्या ठिकाणी करणार आहोत आणि सख्या भावाची बी ज्या वेळेस घरामध्ये असतात वाद होतच असतात थोडेफार त्याच्या याच्यात बाहेरच्या लोकांना त्याच्यात जास्त मला वाटतं ना पोचून आहे दोन भाजपांना एकूण एकवीस उमेदवार सध्या आहेत आपली लढत कुणासोबत असणार आता आज तर काही नाही मी अजून नावं पाहिलेली नाही आम्ही इकडं जे नावं पाहिल्यानंतर आम्ही सांगू त्या ठिकाणी पण आजच्या घडीला बुलढाणा जिल्ह्याचं जर आपण चित्र पाहिलं तीन विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप शिवसेनेचे म्हणजे साईच्या साई आमदार आमचे महायुतीचे त्या ठिकाणी आहेत साईच्या साई मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत आणि महायुतीचा खासदार म्हणून मी पंधरा वर्षापासून या ठिकाणी काम करतो आहे जिल्ह्यामध्ये एक तर्फी ताकद या तिन्ही पक्षाची आहे त्याच्यामुळं आमच्या जवळपासही कोणी लढतीमध्ये येणार नाही हा आम्हाला खाम विश्वास

हे बघा ज्या काही कमिटमेंट आपल्या दारात ठरतात त्या काही पत्रकारासाठी सांगायच्या नसतात म्हणत असं नका बिहारचे मुख्यमंत्री त्यांना बोलले उपमुख्यमंत्री बोलले त्यांचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी स्वतः त्यांची भेट घेतली गिरीश महाजनांनी भेट घेतली आता हे ज्या ज्या त्यांच्या परीनं झाले त्यांना काय बोलायचे बोलले असतील पंधरा वर्षानंतर तुम्हाला मनोमिलन करावं लागलं सोबत नाही आता कसं वाटतं अरे तुम्ही असे चुकीचे प्रश्न नका पंधरा वर्षानंतर नाही मागचे पाच वर्षाने ते माझ्या निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा त्यांच्याकडे होती चौदाला ला त्यांच्याकडे होती नऊ ला त्यांच्याकडे होती तुम्ही पंधरा वर्षानंतर त्यांच्या घरी आले त्यांचं नाही दहा वर्षाला यांच्या अगोदर येऊन गेलेलो होते यांची जे टर्म कंडिशन होती तुम्ही मानली गेले लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व वा इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा चा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय 27 ची गालरी। प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज ला एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा